नमस्कार मंडळी, नमस्कार. अहो, माणूस जन्माला आला आणि पोटाचा प्रश्न त्याच्या मागे लागला. नाही, विधभर पोटासाठी दीड हातावरच्या डोक्याचा वापर तो करायला लागला. पोटासाठी घर सोडून, गाव सोडून त्याला बाहेर जावं लागलं. मग घरचं अन्न सुटलं आणि बाहेरचं अन्न सुरू झालं. पण आजच्या सारख्या पावला पावलावर तेव्हा खानावळी नव्हत्या बरं. घराची खानावळ आणि खानावळीचं घर हे व्रत पुणेकरांनी फारच उशिरा सुरू केलं. आता उपहारगृहवाला काय किंवा खानावळवाला काय, तो पुण्यातला असला म्हणजे कल्पकतेला काय तोटा हो. आरोग्य भुवन, क्षुधा शांती गृह अशी पारंपरिक नावं संपल्यावर एका एक तल्लख माणसाने कसबा पेठेतल्या आपल्या उपहारगृहाचं नाव चक्क पोट ऑफिस असं ठेवलं होतं. <laughs> अहो, इतकंच काय तर भर लक्ष्मी रस्त्यावर अधरामृत सुद्धा होतं. अशी ही नामांकित नावं ठेवणारी मालक ही तितकेच नामांकित होते हे सांगायला नकोच. आणि बाहेरगावच्या पाहुण्यांना या खानावळीत जेवण्याचा प्रसंग आलाच तर
वसंता, दमलो बाबा या पायपेटीनं. मला वाटतं पोटभर जेवून घ्यावं.
अरे बारा वाजलेत फक्त.
ही तर पुणेकरांची जेवणाची वेळ. आत्ता आपण आप्पा बळवंत चौकात नाही बघितलं का, दुकानं कशी फटाफट बंद झाली ते. त्या मालकानं तो चक्क हाताला धरून बाहेर काढलं.
इथली पद्धतच आहे तशी
म्हणजे याचा अर्थ काय, आता आपली खरेदी कुठेच होऊ शकत नाही तेव्हा जेवून घेऊ आणि वेळ सत्कारणी लावूयात.
असं दिसतंय खरं.
आणि शिवाय बरं का वसंता, कर्जतच्या बटाटा वड्याशिवाय पोटात काहीच नाहीये.
हो, पण आता इथं या सदाशिव पेठेत चांगलंसं बोर्डिंग हाऊस शोधायचं म्हणजे संशोधनाचाच विषय होईल.
हम्म, हो ना.
<laughs>
मला असं वाटतंय वसंता, आपण कोणातरी माहीतगाराला विचारूया.
हो, म्हणजे त्याची माहिती आणि आपण गार म्हणजे विचारायलाच नको.
हा, अरे
तुला सांगतो जयंता, ह्या या या पुण्यात एक माणूस जरी सरळ बोलणारा सापडला ना तर मी त्या महालक्ष्मीची खणा नारळानं ओटी भरीन.
हा मग म्हणजे
साधा टांगेवाला, त्याला म्हटलं कॅम्प मध्ये येणार का?
हा बर, काय म्हणाला?
काय म्हणाला माहितीये? म्हणाला मग मी येणारच, चार आण्या टांगान घोड तुमच्या ताब्यात दिन वय माझ्या बिगर.
हा हा
<laughs>
तुला सांगतो वसंता, त्यांना खुबीनं आपला रेट सांगितला, पण सरळ नाही.
नाही तर काय,
अरे पण कुणीच कसं दिसत नाहीये इथे. माणूस माणूस सापडला.
विचार विचार.
अ शुक शुक अ अ
अहो हो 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 हो, अहो येतोय ना. उगाच कबुतराला बोलावल्यासारखा हाका काय मारताय?
आले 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 आले. नाही म्हणजे आम्ही, हा बरोबर.
तुम्ही बाहेर गावचे बरोबर,
हो म्हणजे आम्हाला
म्हणजे मुक्काम मुंबई बरोबर.
हा
अगदी करेक्ट. पण तुम्ही कसं ओळखलं?
अहो सोपं आहे, इथं पुण्यात आणि विशेषतः सदाशिव शनिवारात धोतर, कोट आणि सदरा अगदीच फॅशनेबल म्हणालात तर लेंगा आणि मुंडी छाट शर्ट. अहो इथला माणूस जर पॅन्ट आणि बुशकोट घालू लागला तर त्याला पाहायला केसरीवाड्यातल्या गणपतीसारखी गर्दी होईल आणि तोही शहाजोग स्वतःला पाहायला तिकीट लावेल.
आम्हाला सांगा, इथे जवळपास एखादं चांगलंसं बोर्डिंग हाऊस आहे का?
हा हा
बोर्डिंग हाऊस, बोर्डिंग हाऊस हा त्या स्टेशनच्या पलीकडे कुठलंच सरकारी हाऊस आहे बघा.
हा
बाकी पुण्यात हाऊस वगैरे पाहिल्याचं काही स्मरत नाही.
हो तसं नाही, बोर्डिंग हाऊस म्हणजे जेवणगृह, म्हणजे उपहारगृह.
हा
हा त्याच्या अहो मग खानाव म्हणा की सरळ. अहो इंग्रजी शिकायला आम्ही कधी हाऊसच्या बाहेर पडलोच नाही ना. <laughs> कसा वाटला विनोद?
हा विनोद होता का? उत्तम उत्तम. <laughs> बरं ते खानावळीचं सांगताय ना?
हम्म, आता या भागात चांगलं जेवण म्हणजे आमच्या दामल्यांच्या खानावळीशिवाय कुठे मिळणार?
दामल्यांची खाणावळ.
हम्म,
आपण जेवण चांगलं असेल ना?
अहो आता आठ आण्यात पोटभर जेवण जितकं जास्तीत जास्त चांगला असू शकेल तितकं वाढतो व्यंकू दामल्या. आता आम्ही कधी गेलो नाही, पण पुष्कळ मेंबर जातात, परत ती जिवंतही दिसतात. याचा अर्थ अगदीच काही ठार मारत नसावा व्यंकू दामल्या.
बरीच जुनी दिसतेय खानावळ.
हा
अहो ही चौथी पिढी.
अरे बाप,
तुम्हाला सांगतो, ह्या व्यंकू दामल्याच्या कुठल्याच्या चुलत चुलत्याची खानावळ.
बर.
व्यंक्या कोकणात आला पोळ्या वळवायला चुलत्याच्या खानावळीत आणि पोळी पेशालिस्ट म्हणून नाव काढलं.
वा वा वा.
पुढे या दामल्यांच्या वंशाला दिवाबत्ती झाली नाही. मग काय, बघता बघता व्यंक्या मालक होऊन खानावळ चालवू लागला. अहो, परवा तिसरं लग्न केलं.
अहो त्याच्याशी आपल्याला काय करायचंय, फक्त खाणावळीचा पत्ता सांगा म्हणजे झालं.
हो ना. हा
याच गल्लीतून सरळ जायचं, तिथं डाव्या हाताला वळणापाशी एक पार लागेल, तिकडं जायचं नाही. उजव्या हाताला बोळात सरळ टोकापर्यंत जायचं, तिथं ढमढेऱ्यांचा वाडा कुणाला विचारा, त्या वाड्यात ही खानावळ आहे.
वाड्यात?
अहो काय खानावळी काय मैदानावर चालवतात? हा म्हणजे तसा बोर्ड आहे म्हणा, पण तो वाचायला वेधशाळेची दुर्बीण आणावी लागेल.
हा हा,
बरं बरं, आभारी आहोत.
आभारी आहोत.
समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जय जय रघुवीर समर्थ. वा सध्या इकडे लवकर.
आलो मालक. हा
या उदबत्त्या लवकर विझवून ठेव. हा उद्या पुन्हा पूजेला वापरायच्या. जा चल. आहा. सावकाश उद्या.
काय मालक, आज पूजा अगदी मध्यानी.
काय करणार जोशी बुवा, अहो आमचा व्यवसाय हा असा पडला. प्रथम तुमची पोटपूजा, मग उरलेल्या वेळात देवपूजा. तुम्हाला सांगतो, अहो सकाळी खोळ घेऊन मंडईत जातो भाजी आणायला. चांगल्या भाज्या मिळतायत कुठे अलीकडे? <laughs>
हम्म, तुमचं बरोबर आहे हो. स्वस्तातल्या भाज्या निवडून आणायच्या म्हणजे वेळ लागणारच की हो.
स्वस्तातल्या भाज्या आणून द्या मला काणे, अख्खा गल्ला तुमच्या ताब्यात देतो आणि पुन्हा पोळ्या लाटायला लागतो.
भाजीचं जाऊ द्या हो दामले, आमटीच्या पाण्यात डाळ मिळाली तर सत्यनारायण घालीन म्हणतो.
तीर्थप्रसादाला बोलवा आम्हाला, येऊ आम्ही. काय आहे की तुमची ब्रह्मचार्याची मठी तरी त्या निमित्तानं पाहून होईल. इथे जेवायला या असं आमंत्रण करायला तुमच्या घरी अक्षत घेऊन आलो नव्हतो मी, त्यामुळे तुमचा पत्ता ठाऊक नाही मला.
तुम्हाला इतकं धडधडीत बोलायला कसं जमतं याचंच आश्चर्य वाटतं बुवा.
आपल्या सहवासाची पुण्याई दीक्षित. गिळा आता गिळा. पोळ्या हवेत काय सध्या? मेलच का रे? दीक्षितला पोळ्या वाडा.
नमस्कार मालक.
रघुवीर समर्थ. या मास्तर, आलात का पोरं बडवून?
वा मालक, दोन महिन्यापूर्वी तिसरं लग्न केलं आणि तेही गुपचूप.
गाजावाजा करून तिसरं लग्न करायला मी शनिवार वाड्यात राहत नाही मास्तर.
पोळी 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 पोळी.
या या.
जेवण मिळेल का?
अहो खानावळ उघडून बसलोय, जन्म मृत्यूच्या दाखल्याचं ऑफिस नव्हे, मिळेल काय म्हणून काय विचारता? या. हा काय मुंबईचं वाटतं?
हो, पण तुम्ही कसं काय ओळखलं?
नाही, जोडे घालून सरळ आतमध्ये निघाला तेव्हाच ओळखलं मी. एक काम करा, ते पायातला सगळा सरंजाम तिथे बाजूला उतरवून ठेवा. तिकडे घंगाळ आहे, पाय स्वच्छ धुवा. इथे एक स्वच्छ पंचा दिसतोय ना, त्यांनी पाय पुसा आणि मग आत या.
हा पंचा आणि पाय पुसायला?
हो मग टोचतोय काय तुम्हाला?
हो, याचीच घाण पायाला लागेल.
गेली तीस वर्ष खानावळ चालवतोय श्रीमंत.
हो ना, मग तीस वर्षात पंचा बदलायला सवड नाही झाली.
हा.
हसताय काय दात काढून? जेवताना घासाची गल्ली चुकली ना तर फेपर येऊन पडाल एक एक जण. हसतायत.
काय मालक, काय पाहताय?
काय नाही पाहत होतो कुठे भोई पालखी वगैरे दिसते का?
हा म्हणजे
नाही, इतक्या स्वच्छ पायाने तुम्ही आतमध्ये येताय म्हणजे पालखीतूनच उतरलेले असणार म्हणून म्हटलं.
हा हा
वा मालक, मानलं तुम्हाला, आहात खरे अस्सल. घ्या टाळी.
द्या टाळी. टाळी घेतली ना, आता तुमच्या दोघांचा रुपया द्या.
हा हो हो, जेवल्यावर ना?
नाही नाही नाही, अलीकडे मी आगाऊ पैसे घेतो, पूर्वी जेवल्यानंतर घेत असे.
हो का?
आणा
मग
पाहू. काय बरोबर नाही झालं काय, इथे एक माणूस आला आणि नरड्यातनं उतरत नाही इथपर्यंत जेवला.
काय? हा अरे बापरे,
अहो नंतर खाकावर गेल्या, पैसे नाही म्हणाला,
मग
मग
काय भांडी घासून घ्यायची ती घ्या म्हणाला.
अहो मग घ्यायची भांडी घासून.
हा.
मोलकरणीला पगार कशासाठी द्यायचा मग?
हो तेही खरंच आहे म्हणा.
खरं आहे ना? नाही, मी काय केलं, चांगलं घंगाळभर शेण आणवलं त्याच्याकडनं
काय?
हा,
हो
आणि अख्खी खानावळ सारवून घेतली त्याच्याकडनं.
हा
आठ आण्यात.
खरं तर चारच आण्यात, उरलेली पावली वसूल करायची अजून.
ओ my God Vasanta,
काय झालं तुम्हाला देव आठवायला एकदम?
नाही इथे पाट पाणी आहे, टेबल खुर्ची नाही.
मग पेशवाई थाट आहे हा.
हो नाही पण पॅन्ट घालून.
हा, पॅन्ट घालून जेवायला बसला तर पॅन्ट नको त्या ठिकाणी उसवेल असं वाटलं तुम्हाला?
हा नाही नाही नाही.
काय नाही हो, घ्या बसून. मी तुम्हाला सांगतो, मांडी घालून जेवायला बसल्यानंतर चार घास जास्त जातात.
हा हा
नाही असं मी नाही म्हणत, आयुर्वेद म्हणतो. अहो त्या आमटीच्या भांड्यात थोडं तिखट आणि मीठ टाका आणि गरम करून तेल सोडा त्याच्यामध्ये.
चांगला रंग चढलाय की.
रंगासाठी नाही म्हणत आहे, पाहुणे मुंबईचे आहेत, त्यांना आपला पुण्याचा स्वयंपाक पिचपिचीत गोडी असा वाटतो. तिखट जाळ म्हणजे चवदार असं समजतात ते. हे शुंभ्या, हे भांड नेहमीच्या मेंबरांसाठी नाहीये, समजलं? आणि ते चुन्याचे हात पुस आधी, कोणी पाहिलं ना तर माझ्या मनगटाला चुना लावतील. हो, पापड तळाच्या,
भाजून ठेवलेत.
मी सांगतो ते करा. पापड तळाच्या, तळवट खारवट खाल्ल्यानं तहान ताण होते, पाणी जास्त जातं पोटात, तब्येतीला चांगलं असतं ते. पिठलं करा थोडं.
चिक्कार भाजी आहे.
ओ मालक, पोळ्या ना. हे सध्या अरे मेंबर बोंबलतायत ना, जा ना पोळ्याची चळत घेऊन जा, चल.
अरे वसंता, पिटलंय पिटलं.
अरे क्या बात है, किती दिवसात खाल्लं नव्हतं.
द्या द्या.
वाडा वाडा येऊ द्या.
तुका सारखे कोण वैराग्य जाते, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे.
बस बस बस.
मुंबईकर, अहो मुंबईकर, तब्येतीने होऊ द्या. काय मास्तर, एकदम बारशी लाईट झाले तुमची. सध्या अरे मास्तरांना पटकन गरमागरम भात वाढ.
ते पिठल्याचं आम्हाला नाही सांगितलं.
आता त्या चुकीबद्दल काय देहांत प्रायश्चित्त घेऊ का मी? वाढ वाढ, त्यांच्या भातावर थोडं पिठलं वाढ, बस.
मालक, हे ताकाचं पाणी पांढरं दिसेल अशी काहीतरी व्यवस्था करा.
मास्तर शाळेतून येताना खडूचा भुगा घेऊन येत चला आणि घ्या ताक पांढरं करून. हे जे ताक आहे ना त्याला आम्ही कोकणामध्ये दाट ताक असं म्हणतो. मास्तर बरणी तरी लावत चला हो.
कुठं बसू?
बसा कुठे, आपल्याच आपलीच खानावळ आहे असं समजा. पण उशीर आहे जेवायला.
उशीर?
हा नाही, दुसरा घाणा व्हायचा आहे अजून.
घाणा?
हा दुसरा हप्ता व्हायचा आहे अजून.
हा.
अ, नमस्कार मालक.
या श्रीमंत सौभाग्यवती आला की नाही घरी?
अ, अ, नाही नाही अजून. अ, एक जेवण द्या डब्यात. हं?
हा
अ, ही आदेवी.
हा नको, राहू दे, म्हणजे नंतर पाहू. हा बसा.
हो, येतो.
हा
बाई ग, कंबरड गेलं ग बाई पोळ्या लटून.
हरामखोर, चोर आलाय ना तिकडे.
काय झालं? कमाल आहे आपली, बाहेर चोरत.
चोर म्हणजे शिपाई आहे तो, फुकट खाऊ शिपाई. मी तुम्हाला म्हंटल नव्हतं का परवा रात्री सायकलीला दिवा नव्हता म्हणून मला पकडलं शुक्रवारात.
तेच म्हणत होते मी, रात्री त्या भागात सायकलवरून गेलात कशाला आपण? जरा वयाचं तरी भान ठेवायचं.
कुठे शेण खायला गेलेलो नव्हतो. तो कुलकर्ण्या इथे येऊन महिनाभर फुकट जेवून गेला. एक तारखेला पगारानंतर पैसे देतो म्हणाला आणि एक तारखेला असं कळलं तो पासोड्या विठोबाच्या जवळच्या कुठल्या तरी खानावळीत जेवायला जायला लागला. म्हणून त्याचे हातपाय जरा ढिल्ले करायला गेलो तर यांनी पकडलं. मला म्हणाला एक महिना फुकट जेवायला देणार असाल तर सोडतो, काय करणार, ये म्हटलं.
हा मग ठीक आहे. मला वाटलं
काय वेड लागला काय?
तुम्हाला समर्थानी मूर्खांची लक्षणं सांगून ठेवलेली आहेत. घरी असो न सुंदर. जय जय रघुवीर समर्थ.
अहो मालक, आणा की आता.
आणतोय आणतोय सध्या त्याच्या समोर नुसती ताट आणि वाटी आदळ आणि पाच मिनिटांनी फक्त मीठ वाढून ये जा. आणि हे बघा, त्या कणकेच्या गोळ्यामध्ये चिंचोक्याचं पीठ मिसळा आणि त्या पोळ्या वेगळ्या काढून ठेवा. आणि आत्याबाई पोळ्यांची कड अंमळ कच्चीच राहू दे. पोटाचा पार गोविंदा झाल्याशिवाय ही बॅट टळायची नाही.
काय बाई वागणं त्या मेला शिपायाच हो.
काय हा हे बघा, तो सध्या डबा आणून देईल, तो चांगला एक माणसाचा भराव. आणि आमटी चांगली तळापासनं ढवळून घ्या आणि भाज्यांच्या वाट्या जरा सढळ हाताने भरा, अगदी काठोकाठ भरा. तीन पोळ्या डब्यामध्ये जरा जास्तच घाला, त्या चांगल्या फुगवून भाजून मग घाला, कळलं? आणि भात चांगला मऊ मऊ घाला हो, दाणा टचटचीत राहायला नकोय काय. आणि गुळाचा खडा टाका, नाही नैवेद्य एवढा नको, चांगला प्रसाद एवढा घाला. तो चुरून त्याच्यावर वाटीवर तूप ओता आणि ते खालच्या पोळीच्या घडीत ठेवून द्या. हा,
अगो बाई, थोरल्या बाईंचे जावई आले वाटतं डबा न्यायला.
उगाच अक्कल पाजळू नका. तो शेंडे आलाय बिचारा, शाळेत आहे कारकून, निराधार पोरीशी लग्न केलंय. आता ओली बाळंतीण घरातच आहे, पण गावाकडे आहे असं सांगतो. एक डबा नेतात आणि दोघं बिचारे जेवतात. आता उचलून मदत करायला गेलो, घेणार आहे का तो? म्हणून डोळे झाक करायची आणि ढळत्या हातानं मदत करायची. काय
अरे हो, मीठ बी खाऊन झपिवलंय.
बघा, खवीस बघा, पाठवा त्याचं जेवण बाहेर, नाही तर ताट वाटी सुद्धा मोडून खाईल.
हा हा हा,
वा वा,
वा वा मालक, जेवण म्हणजे अगदी उत्कृष्ट.
क्या बात आहे.
होय ना?
आणि ती झणझणीत आमटी म्हणजे विचारूच नका.
नाही विचारत.
पिठलं खावं ना मालक तर तुमच्याकडेच, अगदी घरच्या सारखं.
हो हो ना, वा वा, असे गाजर पारखे लोक भेटले ना की कसा आनंद होतो.
काय म्हणालात?
नाही म्हणजे असे दाद देणारे लोक भेटले की कसा आनंद होतो असं म्हटलं मी.
हा,
पुन्हा इथे आला की इथेच या जेवायला.
हो हो,
अगदी नक्की,
हो हो, पिठलं आवडलं ना?
सुरेख.
First class.
मग काय, या आता.
हो, नमस्कार.
नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ.
येतो.
मालक, शेंड्यांचा डबा.
हा हा ठेव. काय बघत काय राहिलं? जा ना आता. हा? या श्रीमंत, या डबा घ्या आणि संध्याकाळी लवकर या.
हो हो
नाही पदार्थाला पुरवणी लावायच्या आत आलेलं बरं. कसं घरी बरं आहे ना सगळं?
हो हो, बरोबर. हा ठीक आहे.
काय भोसले, अभ्यासाचे बारा वाजून आलात ना?
तेच करतोय दामले मामा.
शाबास.
एका माणसाचा डबा द्या.
हा शाबास, बरोबर आहे.
ही आदेली.
वा, बसा बसा.
अरे काय काय करतोय?
तू वाढतोय.
नाही तू काय हे भोसलेचा डबा, त्याचा अभ्यासाचा खोळंबा होतोय. चल.
आता आमासनी काय चावतो तू?
म्हणजे तूप वाढलं नाही?
तू
काय हलकट माणूस आहे हा. मी बघतो काय. हरामखोर, तूप तुझ्या बापाला वाढलं होतं का कधी?
पण मी म्हणते झालं काय एवढं?
आपल्या हातामध्ये करवंट्या देऊन लकडी पुलाजवळ भीक मागायला लावेल हा कार्टा. तूप हे असं वाढतात, तूप हे असं वाढतात, समजलं? तुमचं एक घरात लक्ष नाही अजिबात. भूतांचा गोतावळा आणि वेंधळा कारभार. हा हा चमचा, हा तुपाचा चमचा याला दिला कोणी? जुना तुपाचा चमचा झाला काय?
तो घासताना तुटला का?
तुटला. दोन आणे कापून घ्या भीमाबाईंच्या पगारातून. हा, कुठे तुझा तो पाटा वरवंटा? सऱ्या चमचा देतो आणि इकडे चमचा. अरे निथळून द्यायचा. हा आता बघ, बघितलंस? ह्या अशा चमच्यानी तूप वाढायचं. हा, तो पिशवीतला डबा भरा आणि भाजीच्या वाट्या उगाच काठोकाठ भरू नका. आणि आमटी सुद्धा वरवरचीच भरा आणि त्या चळटीतल्या खालच्या चार पोळ्या भरा त्याच्यामध्ये. काय? आणि हो, कोशिंबिरीचं दह्याचं पाणीच जास्त भरा आणि चटणी उगाच चमचाभर टेकवल्यासारखं करा. हं,
असं का? मगाचा डब्बा तसा, हा असा.
तुम्हाला नाही कळायचं ते. ही बागायतदारीची पोरं पुण्याला शिकायला येतात. सकाळी आठ आण्यात तिघ जण जेवतात आणि रात्री कॅम्पातल्या मटण बोर्डिंग हाऊसमध्ये पाच पाच रुपयाची हाडं फोडायला जातात.
आपल्याला कसं कळलं कॅम्पातलं खानावळीचं?
आम्हाला मटण खायचं झालं की आम्ही तिकडेच जातो ना. अरे वा वस्ताद, तुम्ही केव्हा आलात?
हो, एकूण आता चालू या. हातपाय धुतले, आदेली तुमच्या टेबलावर ठेवली आणि इथं येऊन शान बसलो.
हा
चला आणा पटापट, अहो भुका लय लागल्यात.
हा आणतो आणतो.
आणा आणा.
सदा, अरे वस्ताद जरा वाढ बाबा लवकर. काय झालं? हा झालं ना? हा हा, सावकाश. हा सदा.
अरे पोऱ्या, चपाती मार की. अरे पोऱ्या, अरे फोडणीचं पाणी बी आण. अरे ते भगुलच ठेव की. हा का उगा हेलपाटीनं मारते.
काय वस्ताद? नाही काय विचार काय म्हटलं, आमचं घर खाऊन दार काय तोंडी लावणार?
अहो हे कंचे कोपऱ्यात गेलंय कुणास ठाव.
हा,
भूक लागल्या तर आणा पटापटा.
अजून भूक आहे?
म्हणजे काय?
चिंत्या, दरवाजा बंद करून घे आणि बाहेर बोर्ड लाव जेवण संपल्याचा. चालू दे, पाहतो मी.
हो.
उठा उठा, वा बाजूला तुम्ही. या दामल्याची सत्व परीक्षा घेतोय. अरे अस्सल खानावळवालाय म्हणाव. आता मीच पोळ्या लाटतो, मीच स्वयंपाक करतोय. खा तू, उठा.
अहो पण
वा बाजूला म्हणतोय, उठा उठा. आता बघतोच मी. आता हसू नको, आता मीच बघतो. हम्म. अरे वस्ताद, आता होऊन जाऊ दे सुरू, रा सुरू. आता मी बघतोच आहे तुला. आता तू आहे आणि मी आहे. काय वस्ताद, झाली का तृप्ती का वाढू अजून? अरे बापरे, हो ना.
लय बेस झालं बघा. वय वय.
अन्नदाता सुखी भव.
बरं येतो आता.
येत आहे
वय.
सध्या बाहेर बोर्ड आहे ना, आठ आण्यात पोटभर जेवण मिळेल. तिथे दुसरा बोर्ड लाव, आठ आण्यात मर्यादित थाळी मिळेल म्हणावं.